नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघू शकता कशा तुम्ही सगळे मजेत ना, मजेतच असायला पाहिजे आणि मी सुद्धा मजेतच आहे. तर इथे जे व्हिडिओची सुरुवात झालेली आहे आज आल्याल्या कटिंगपासून. तर सुरुवातीला मी आल्याल्या जे आहे ते कटिंग म्हटलं, जे चार अस्तर जे आहे ते कट केले होते, त्यांचं मेन फॅब्रिक जे आहे ते कट करायचं होते. तर ते चार अस्तरचे अस्तर आहे ते एकावर एक ठेवून कट केले, ते तर लवकर झाले. पण आता जे मेन फॅब्रिक आहे त्याला एक एक अस्तर ज्याचं आहे त्याच्यावर मेन फॅब्रिक ठेवून पूर्ण कट करून ते बांधून ठेवायचे आहे. आणि त्या कट करतानाच आपल्याला पूर्ण जे पट्ट्या लागतात, पाठीमागच्या साईडनी पट्टी, आय पट्टी, हुक पट्टी, गडपट्टी, ह्या ज्या सगळ्या चिल्लर चिल्लर पट्ट्या आहे ह्या सगळ्या आपल्याला वेगवेगळ्या सेपरेट करून घ्यायच्या. म्हणजे आपल्याला आयतेवेळी पटापट आपलं ब्लाऊज जे आहे ते शिवतं शिवलं जाते का नाही तर मग आपल्याला पट्टे शोधावं लागतात, पट्ट्या कट करा वेळेवर, हे आपलं म्हणजे असं नको का व्हायला, म्हणून मी कटिंग करतानाच पूर्ण जे पट्ट्या आहे, गडपट्टी, हुकपट्टी, आयपट्टी, मागची पट्टी आणि ह्या सगळ्या पट्ट्या आहेत त्यासुद्धा मी कट करून एकत्र पूर्ण बांधून ठेवते. म्हणजे आपलं ब्लाऊज जे आहे ते पटपट शिवून तयार होतं आणि दहा वेळा आपल्याला उठायचं उठा मशीनवरून उठावंसुद्धा लागत नाही. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने पूर्ण कटिंग जे आहे ते इथे झालेली आहे. तर आता आहे आपल्याला प सर्वात पहिले शिवून घ्यायचं. तर पाहू शकता एक दिवसावर येऊन ठेपला आहे. कस्टमरांचे दोन ब्लाऊज घेऊन गेल्यावर त्या म्हटले की मी दोन दिवसांना येणार, तर दोन दिवस कसे गेले माहीत पडले नाही आणि हे काम जे आहे ते अर्धवट राहिलं आहे. तर आता बघू शकता, तर डायरीमध्ये बघितलं तर त्यांचे डेट आजचीच होती, तर आजच मला हे कोणत्याही हालतीत जे आहे ते कंप्लीट करून द्यायचं होते ब्लाऊजचं संध्याकाळपर्यंत. तेही पूर्ण हु हुक आड सगळं फिनिशिंग करून जे आहे ते ब्लाऊज पूर्ण कंप्लीट करायचे आहे. तर इथे अशा एवढ्या स्पीडनी जे आहे ते काम चालू आहे एकदम. तर आपण दहा वेळा कस्टमरांना म्हणजे परत नाही पाठवू शकत, आज नाही उद्या नाही परवा नाही, असं जर केलं तर आपलं कस्टमर जे आहे ते म्हणजे कस्टमर दुरावण्याचे चान्सेस असतात. त्यासाठी आपल्याला जी आपली तारीख आहे किंवा जी आपण दिलेली वेळ आहे ते आपण ठरवून दिलेली राहते, तर त्या वेळेनुसारच आपल्याला कस्टमरांना पूर्ण ब्लाऊज जे आहे ते जे काही आहे त्यांचं ते आपल्याला करावं लागतं. नाहीतर मग ते कस्टमर नाराज होऊन निघून गेले ते सुद्धा आपल्याला परवडत नाही, कारण त्यांच्यामुळेच आपण राहतो. कस्टमर आपल्या दुकान जेव्हा आपली काम चांगलं असेल, आपलं वेळेवर देणं असेल, आपल्या हाताला फिनिशिंग असेल, आपल्या ब्लाऊजची फिटिंग व्यवस्थित असेल, आपलं काम परफेक्ट असेल तरच आपल्या इकडे कस्टमर येतात. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या टेलरना, जे टेलर असणार तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे करावंच लागतात, कारण की आपलं काम जे आहे ते आपल्या कामावरच आपले कस्टमर अवलंबून असतात. आपलं काम परफेक्ट असेल, आपण परफेक्ट असो किंवा आपलं असेल तरच आपले जे कस्टमर आहे ते भराभर वाढतात. आणि एक कस्टमर जर आपला बिघडला तर दहा कस्टमर त्याच्यामागे सुद्धा बिघडून निघून जातात. आणि एक कस्टमर असा असतो की एक कस्टमर दहा कस्टमर घेऊन येतो आणि एक कस्टमर शंभर कस्टमर आपल्याकडे आपल्याकडचे परतसुद्धा घेऊन घेऊन जाऊ शकतो. अशा पद्धतीची सुद्धा आपली कधी कधी कंडिशन होते. त्यासाठी आपल्याला आपलं कामात जे आहे ते एकदम परफेक्ट आणि वेळेनुसार म्हणजे वेळ न चुकवता कस्टमराची आपण ज्या तारखेला सांगितलं त्याच तारखेला दिलेलं दिलेलं चांगलं असते. तर त्याचप्रमाणे मी इथं आता चालू आहे. तर आज काही झालं कोणत्याही हालतीत त्यांना मला पूर्ण जे आहे ते त्यांची ऑर्डर कंप्लीट करून संध्याकाळपर्यंत द्यायची आहे. तर अशा पद्धतीचं आहे. तर अशाच पद्धतीनं जर आपण काम केलं तर आपलं कस्टमर जे आहे ते वाढत राहतं, ब वाढतच राहतं. आणि तर पाहू शकता इथे दोन ब्लाऊजचे जे आहे ते मी शिवून घेतलेले आहे. तर आता तिसरं ब्लाऊजचे जे आहे ते अस्तर जोडत आहे, कारण की आता मी तुम्हाला पूर्ण पूर्ण जर ब्लाऊजचे व्हिडिओज दाखवले तर ते खूप मोठा व्हिडिओ हो होणार, म्हणून थोडे थोडे क्लिप जे आहे मी तुम्हाला दाखवलं कशा पद्धतीने मी करत आहे म्हणून शिवत आहे म्हणून. तर तुमच्या हाताखाली जर कोणी नसेल कटिंग म्हणजे जोडून देणारं वगैरे तर हे सगळं करायला थोडंसं वेळच लागतो. तर त्याच्यामुळे माझ्या दिवसातून तीन चार ब्लाऊज तरी आरामात शिवून होतात. जर हाताखाली जर आपल्या हाताखाली जोडून देणारं असणार तर आपलं काम जे आहे ते दोन हाताने पेक्षा चार हाताने केलेलं काम हे जे आहे ते लवकर होतं. तर माझ्या हाताखाली कोणी नाही आहे, मी एकटी सगळं हे सगळं सांभाळते, फक्त आडहूक लावणारी बाई आणि त्यानंतर पिकोफॉल करणारी हे दोनच आहे. तर हे जे आहे ते सगळं स्टिचिंगचं काम मला करावं लागतं, जसं की टॉप शिवणे म्हणजे ड्रेस आणि ब्लाऊज जे आहे ते मी एकटी शिवते. तर अशा पद्धतीचं जे आहे ते काम चालते. जर सुरुवातीला तुम्ही जर बुटीक ओपन केलं तर तेव्हा तुम्ही सुरुवातीला तुमचं काम वाढायचं असेल तर तुम्ही एकटंसुद्धा करू शकता आणि जर वाढलं असेल तर तुम्ही चार लोकांनासुद्धा रोजगार देऊ शकता. अशा पद्धतीचं हे काम आहे. तर सुरुवातीला मी आता माझं जास्त दिवस नाही झालेले आहे बुटीक ओपन करून, थोडे दिवस झालेले आहे, त्याच्यामुळे मी जे आहे एकटीच सांभाळत आहे. आणि त्यानंतर जेव्हा माझं काम वाढेल तेव्हा मग मी माझ्या हाताखालीसुद्धा एक सांगून दोन कारागीर ठेवणार आहे. तर पाहू शकता इथे त्याचप्रमाणे माझं जे काम आहे ते चालू आहे आता. तर आपलं जे काम आहे ते फक्त आपल्या फिनिशिंग, फिटिंग आणि आपली आपल्या आणि वेळेवर जे आहे ते आपली जे काही वेळेवर आपल्याला द्यायचं आहे, जे तारीख सांगितलेली आहे ते त्याच तारखेवर जर आपण कस्टमरांना व्यवस्थित प्रमाणे आपण दिलं तर आपले कस्टमर जे आहे ते हंड्रेड पर्सेंट वाढू शकता. तर इथे बघू शकता आता जी कटोरीचं ब्लाऊज आहे तर सर्वात पहिले जे आहे ते इथे अस्तर आणि कट मेन फॅब्रिक तेच जोडून घेत आहे. आणि हे जोडताना आपल्याला अगदी कडेने जे आहे ते शिलाई लावून घ्यायची आहे. आणि शिलाई लावल्यानंतर बघू शकता इथे प सर्वात पहिले समोरचे जे पार्ट आहे तीन ते जोडून घ्यायचे, जेणेकरून आपलं जे ब्लाऊज आज शिवायचं असेल झटपट शिवून होणार व्हायचं असेल तर ह्या ट्रिक तुम्ही नक्की वापरा. सर्वात पहिले आपल्याला कटोरी आणि साईड पीस आणि क्रॉसपट्टी ह्या तीन याला अस्तर जोडून घ्यायचं आणि त्यानंतर तीनही जे पार्ट आहे ते सर्वात पहिले जोडून घ्यायचे आणि फक्त मग त्या माग त्याच्या मागचं राहते पाठीमागचं. तर अशाच पद्धतीने मी ब्लाऊज जे आहे ते पूर्ण कंप्लीट केलेले आहे. तर बघू शकता इथे चारही ब्लाऊज जे आहे ते शिवून तयार झालेले आहे आणि त्यानंतर जे आहे ते आता फिनिशिंग व्हायची राहिली आहे. तर पाहू शकता हे दोन गोल्डनचं आणि एक काळं आणि हे दोन जांभळे हे ते तर बघू शकता असे चार प चार ब्लाऊज होते. आणि याच्यात जे स्लीव्ज आहे ते एल्बोपर्यंत आहे आणि दोन ब्लाऊजचे स्लीव्ज जे आहेत जे आहे ते एल्बोपर्यंत आहे आणि दोनच्या स्लीव्ज आहे ते छोटे आहे. तर असे चार ब्लाऊज होते कटोरीचे.
तर बघू शकता इथे फिनिशिंग व्हायची आहे आड आणि हुक, फक्त याला आता शिवून तयार केलेले आहे. तर बघू शकता फिनिशिंग वगैरे छान झालेली आहे आणि गळ्याला सुद्धा लेस लावून अशा प्रकारची छोटी मोठी जी डिझाईन आहे तेही करून दिलेली आहे. तर त्यांना जास्त डिझाईन नको होती, त्याच्यामुळे सिंपल सोबरमध्ये अशाच पद्धतीचं मी त्यांना शिवून दिलेलं आहे. तर बघू शकता इथे कटोरी चौतीस नंबरचं बा ब्लाऊज आहे, हे चौतीस आणि अठ्ठावीसची कमर अशा प्रकारचं याचं माप आहे. तर बघू शकता अशाच पद्धतीने आपण जर काम केलं तर आपण हंड्रेड पर्सेंट कामामध्ये सक्सेस होऊ शकतो. तर हे चार ब्लाऊज आहे, आता थोड्या वेळाने याची फिनिशिंग करून त्यांना परत द्यायचे आहे. तर त्यानंतर आता मला इथे शिवायचा आहे ड्रेस. तर ड्रेसची सुद्धा आता मी कटिंग करून घेणार आहे. आता वेळ वाचलेला आहे थोडासा, तर त्या वेळेमध्ये जी आहे ते ड्रेसची कटिंग करून त्यानंतर उद्या ड्रेस जो आहे तो सुद्धा ड्रेसची डिलिव्हरी देणार आहे. आणि अस्तरचा ड्रेस आहे तर तुम्हाला समोर पाहायलाच मिळणार आहे. तर पाहू शकता इथे हा जो आहे तो अस्तरचा ड्रेस आहे आणि फुल पटियाला शिवायचा आहे याचा फुल पटियाला आणि अस्तरचा टॉप हे अशा प्र प्रकारचा हा जो आहे तो पटियाला ड्रेस शिवायचा आहे. तर याला हा जो कापड आहे पटियालाला तीन मीटर कापड आणलेला आहे आणि त्यानंतर वरचा टॉप आहे तो आणलेला आहे अडीच मीटर. तर अशा पद्धतीचं हे जे ड्रेसला आपला मटेरियल लागत असतं तर हे कटपीस आहे. तर बघू शकता इथे तीन मीटरमध्ये आपला फुल पटियाला शिवून होतो आणि त्यानंतर अडीच मीटरमध्ये आपला जे टॉप आहे ते सुद्धा व्यवस्थित थ्री फोर्थ स्लीव्ज वगैरे छान निघतात आणि कापड जे आहे ते आपलं कमीसुद्धा पडत नाही. तर अडीच मीटर आणि तीन मीटर अशा पद्धतीचं जर कापड ड्रेसला लागतं तर पाहू शकता इथे. तर हा सुद्धा ड्रेस आता मी कट करणार आहे आणि ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.